भोगीची भाजी दाखवते मी. आज भोगीच्या भाजीसाठी सगळं लागणार आहे, हे भाजीपाला आहे. चला भोगीची भाजी करून दाखवते मी तुम्हाला. पॅनमध्ये तेल टाकलंय आपण, कांदा टाकून घेऊया, जेणेकरून आपले तीळ मस्त तेलामध्ये हे होतात. नंतर टाकूया टमाटर, घेऊया. छान तेलात कांदा झाला लाल. भाजी, गाजर, टमॅटो, वांगे, हे जांब आहे. बघा किती भारी भाजी आहे. थोडं लाल तिखट टाकणार आहे. मसाला याच्यात कोणताही मसाला नाही टाकायचा आहे, साधी सिंपल आहे. थोडीशी हळद, याच्यात मसाला वगैरे कोणताच टाकायचा नाही. चवीपुरतं मीठ टाका. थोडं शिजायपुरतं पाणी टाकून घेऊया आपण. मी वाटीभर पाणी घेतलेलं आहे भाजी शिजण्यासाठी. हे स्लो गॅसवर आपण शिजून घेऊया. भोगीची भाजी प्रत्येक घरी होते मित्रांनो, तुमच्या घरी होते की नाही ते तुम्ही कमेंट करून सांगा. आणि हे माझी भोगीची भाजी कशी झाली ते पण सांगा. आपण पाहूया आता शिजेपर्यंत वाट, नंतर तुम्हाला मी दाखवते. हे शेंगदाण्याचा कूट आहे, हे पण टाकून घेणार आहे मी. आणि छान असं छान हलवून घ्यायचं आणि मस्त असा वास येत आहे. चला आपण बाजरीची भाकर बी बनवून घेऊया. तिकडं आपली भाजी शिजत आहे. हे बाजरीची भाकर भोगीच्या याला आपण सणाला बाजरीची भाकर आणि मिक्स भाजी करत आहोत. पाहूया, चला बाजरीची भाकर करते मी. असं छान मस्त चुरून घेतलं ना की मस्त अशी भाकर येते छान. थापून घेतली भाकर आपण, त्याच्यावर लावून घेऊया असे तीळ. भोगीचं हे आहे मान आहे. चला आपण टाकून घेऊया भाकर तव्यावर.
भाकरीला पलटी मारून घेतलेली आहे. मस्त अशी तीळ लावलेली भाकर आहे भोगीची आपली, त्या निमित्तानं करणार आहोत. प्लीज व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, एक एक कमेंट टाकायला विसरू नका मित्रांनो. खूप मेहनत करत आहे मी, दाखवत आहे तुम्हाला, दाखवण्याचा प्रयत्न करीत आहे. बघूया, भाजून घेऊया आपण भाकर. चला, अशा प्रकारे आपली भाजी झाली आहे मित्रांनो. आपण याच्यावर कोथिंबीर टाकून घेऊया थोडीशी, पहिले टाकलेली होती, थोडी अजून टाकून घेतली. भाजी तयार आहे खाण्यासाठी. आपण देवाला नैवेद्य दाखवून घेऊया. मस्त अशी भाजी झाली मित्रांनो. प्लीज आवडल्यास लाईक करा. मी ताट सजवून दाखवणारच आहे तुम्हाला. तयार आहे आपले भोगीसाठी. या मित्रांनो जेवायला. आणि प्लीज ताट आवडल्यास लाईक करा, एक एक कमेंट टाकायला विसरू नका. धन्यवाद. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.